नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, उद्या सहा जुलै आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे रविवार. त्याचबरोबर या दिवशी ashadhi ekadashi देखील आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी फक्त एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. बघा कशा पद्धतीने दिवा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे याविषयीची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण ashadhi ekadashi आणि या एकादशीच्या दिवशी आपण जर काही सेवा केल्या, उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला येथे वारकऱ्यांचा खूप मोठा मेळा भरत असतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक भक्त विठ्ठल नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पायी चालत येतात आणि आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवी देवतांचे तेज जे असते तर ते एकवटलेले असते असा देखील समज आहे. आणि म्हणूनच सर्व व्रतामध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला विशेष खास अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अगदी आपल्याला कोणत्याही एकादशीचं व्रत करणं शक्य होत नसेल तर मग अशा वेळेस फक्त आपण आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशीचं व्रत केलं तरीही आपल्याला संपूर्ण वर्षातील वर्षामध्ये चोवीस एकादशी येत असतात, तर त्या चोवीस एकादशीचं व्रत केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही द काही भक्त निर्जळी उपवास करतात तर काही भक्त उपवासाचे पदार्थ खाऊन देखील व्रत करत असतात. तर एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थातच दशमीच्या दिवशी एक भुक्त राहून एकादशीला सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णू देवांना पूजा भगवान विष्णू देवांची पूजा सेवा करून त्यांना तुळशीपत्र मंजिरी अर्पण करावं. हा संपूर्ण दिवस उपवास करून रात्री कीर्तन भजन जागरण करावं. त्याचबरोबर विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवांच्या नामस्मरणामध्ये घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी भगवान विष्णू देवांची पूजा करून अहोरात्र शुद्ध तुपाचा दिवा देखील देवघरामध्ये लावावा. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे, काही सेवा करायची आहे, कारण की आता भरपूर वेळा आपल्या मुलांची हवी तशी प्रगती होत नाही, मग अभ्यासामध्ये असेल किंवा नोकरीमध्ये असेल, पाहिजे तसं यश त्यांना मिळत नसेल. मुलं अभ्यास तर करतात परंतु काही वेळा पाहिजे तसे मार्क्स जे आहेत तर ते त्यांना मिळत नाही, मनासारखी नोकरी लागत नाही. अगदी मुलं मोठी असतील तर त्यांचा विवाह जुळून येत नाही किंवा अगदी घरामध्ये उर्मटपणे बोलतात, रागवतात, हट्टीपणा करतात किंवा चिडचिड करतात. अगदी आपल्या मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. मग लहान मुलगा असो किंवा मोठा मुलगा असो, प्रत्येक बाबत आपल्याला काही ना काही समस्या ह्या असतातच. मुलांना देखील नजरबाधा ही होत होत असते. मग मुलगा असेल मुलगी असेल तर यासाठी तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे, काही सेवा देखील करायची आहे. आता मी तुम्हाला दोन ते तीन उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही एक उपाय केला तरी देखील चालेल. फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने हा उपाय करायचा आहे आणि आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल कुणालाही सांगायचं नाही. अगदी कितीही जवळची व्यक्ती असेल किंवा शेजारची व्यक्ती असो किंवा नाही नातेवाईक असो, कारण भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगून टाकतो, मग आपण जो काही उपाय करतो तर तो सफल ठरत नाही. कारण की प-, प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलंच वाटतं असं नाही. त्यामुळे आपण गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही कधी करू शकता तर अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आषाढी एकादशीच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आता कोणता उपाय आहे बघा, हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या ठिकाणी दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि को-, कशा पद्धतीने हा दिवा आपल्याला लावायचा आहे, काय सेवा करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा माझ्या ताई दादांनो, आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठणं शक्य असेल तर आवर्जून उठा. या दिवशी आपण देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ देखील एक शुद्ध तुपाचा दिवा ला-, लावायचा आहे. उपवास करणं शक्य असेल तर आवर्जून उपवास करा. ज्यांना तब्येत साथ द-, देत नसेल त्यांनी नाही केला तरी देखील चालणार आहे. फक्त नामस्मरण आपल्याला करायचं आहे. आता आपल्या मुलांना देखील या दिवशी उपवास व्रत हे करायला लावायचं आहे. आता आषाढी एकादशीच्या दिवशी आपण मुलांसाठी हा उपाय करणार आहोत. मग मुलं जर बाहेर गावी कुठे शिक्षणासाठी परगावी असतील तर मग अशा वेळेस हा उपाय कसा करायचा हे देखील मी समोर पुढे चालून तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता या उपायासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. आता मातीची पंती ही कुठेही तुटलेली, फुटलेली किंवा ज्यामधून खाली तेल पाझरत आहे अशी पंती घेऊ नका किंवा काळवंडलेली, खराब झालेली पंती घेऊ नका. कोणतीही पंती तुम्ही घेणार असाल तर त्यावेळी ती स्वच्छ घासून पुसून घ्यायची आहे. आपल्याला या उपायासाठी व्यवस्थित मातीची पंती घ्यायची आहे. ती अगदी अगदी स्वच्छ घासून पुसून धुवून घ्या आणि यानंतर मातीची पंती स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने तसेच हळदी हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. अगोदर ओल्या हळदीने काढा आणि त्यावरती आपण ओल्या हळदीनेच स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं आणि शुभतेचं प्रतीक मानलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथेही तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात आणि त्या स्वस्तिकवरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर अखंड अक्षदा ज्या आहेत, अखंड तांदूळ जे आहेत तर ते थोडेसे पिवळे करून आपल्याला त्यावरती अर्पण करायचे आहे आणि त्यावरती आपण ही मातीची पंती जी आहे तर ती ठेवायची आहे. आता आपल्याला कापसाच्या नऊ वाती ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहे. आता या नऊ वाती आपण वळून घ्यायच्या आहे आणि या नऊ वातीची आपल्याला एक वात तयार करायची आहे. म्हणजे सगळ्या नऊ वाती आपल्याला एकखट्टी ठेवायच्या. हातावरती थोडंसं त्याला प्रेस करून म्हणा किंवा चोळून घ्या, तुम्हाला घ्यायचं आहे. जसं की एक गठ्ठा आपल्याला त्याचा तयार करायचा आहे आणि लक्षात ठेवा नऊ वाती घ्यायच्या आहे आणि त्याची एक वात तयार करायची आहे. आता या वातीला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूपच टाकायचं आहे किंवा जर मग शुद्ध तूप तुमच्याकडे नसेलच तर मग अशा वेळी तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल जे आहे तर ते टाकलं तरीही चालेल, परंतु दिवा प्रज्वलित दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि आता हा आपल्याला या दोन या दिव्यामध्ये दोन फूल असलेला लवंगा घ्यायचा आहे. लवंगा ह्या साबूत असाव्यात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. लवंगाला फूल असावं, त्यांना पुढे फूल पाहिजे. अशा दोन लवंगा आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. असा दिवा आपण देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता यानंतर आपण भगवान विष्णू देवांची पूजा करून घ्यायची, सेवा करून घ्यायची, भगवान विष्णू देवांना अभिषेक करायचा आहे. सर्वात प्रथम शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आणि या दिवशी भगवान विष्णू देवांना अभिषेक करत असताना त्यामध्ये तुळशी पत्र टाकायला विसरायचं नाही. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं पाणी आपल्या मुलांना ग्रहण करायला द्यायचं आहे. थोडंसं पाणी आपल्या घरामध्ये शिंपडून घ्यायचं आहे. यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. आणि थोडंसं पाणीला किचन असेल, हॉल असेल किंवा आपलं जेवढं घर आहे त्या घरामध्ये शिंपडून घ्या. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दो दूर होण्यास मदत होते. त्यानंतर भगवान बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना पिवळं चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, पिवळ्या रंगाची वस्त्र त्यांना परिधान करायची आहे. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाची फुलं त्यांना खूप प्रिय आहेत तर ती देखील अर्पण करायची आहे. आता हा दिवा आपण बाळकृष्णासमोर ठेवायचा आहे आणि आता आपल्याला काही सेवा देखील करायची आहे, कारण की खूप वेळा आपण फक्त उपाय करतो आणि त्यासोबतच जर आपण काही सेवा केला नाही तर आपल्याला त्या उपायांचा जो लाभ आहे तर तो मिळत नाही. आता हा दिवा अगदी तुमच्या मुलांनी जरी प्रज्वलित केला तरीही चालेल किंवा अगदी सेवा देखील तुमची मुलं करू शकत असतील तर या करू द्या त्यांना. यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र आपण अकरा वेळा पठण करायचं आहे. अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने पठण करायचं आहे. पठण करणं शक्य होत नसेल, ज्यांना वाचता लिहिता येत नसेल त्यांनी मग मोबाईलवरती लावून द्या आणि तुम्ही नुसतं हात जोडून देवासमोर बसायचं आहे आणि श्रवण करायचं आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र आपण मुलांना किंवा आपण स्वतः आवर्जून पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र पठण करून झाल्यावरती तुमच्या मुलांबाबत ज्या काही समस्या आहे, अडचणी आहे, अडथळे असतील त्याबाबत तुम्हाला भगवान विष्णू देवांना आणि माता लक्ष्मीला अगदी कळकळीने तळमळीने सांगायचं आहे की मग मुलं अभ्यास करत नाही किंवा मुलांना हवी तशी नोकरी मिळत नाही किंवा व्यवसाय आहे तर तो बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे किंवा मुलांचा विवाह जुळून येत नाही, मुलांना संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून तुम्हाला पूर्ण श्रद्धेने सांगायचं आहे आणि माता लक्ष्मीला विनवणी करायची आहे, भगवान विष्णू देवांना विनवणी करायची आहे. त्यानंतर हा दिवा जर आपण सकाळी प्रज्वलित केला असेल तर मग दुपारी बारा वाजेपर्यंत हा तेवत राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि दुपारी जर प्रज्वलित केला असेल तर मग संध्याकाळी माता लक्ष्मी ज्यावेळी आपल्या घरामध्ये येत असते त्यावेळेला देखील हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यावी. या दिव्यामध्ये तुम्ही परत तेल जे आहे किंवा तूप जे आहे पहिलं तुम्ही जे टाकलेलं असेल तेच तुम्ही परत टाकू शकता. दिवा जर काय हवेने किंवा अचानक जर शांत झाला तर मग परत तुम्ही दिवा लावू शकता. फक्त मनामध्ये कोणत्याही शंका कुशंका परंतु येऊ देऊ नका. किती वेळ ठेवायचा आहे तर दिवा दिवसभर रात्रभर तुम्ही तो दिवा तिथेच दिवा देवापुढे ठेवायचा आहे. अगदी शांत झाला पण तिथेच राहून द्या. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर यामध्ये काही कापसाच्या वाती असतील, त्या आपण घातलेल्या दोन लवंगा असतील तर आपण कापूर जाळण्याचं एक भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे आणि त्यामध्ये ही जी काही आपण नऊ वातीची एक वात तयार केली होती तर ती वात टाकायची आहे, दोन लवंगा टाकायच्या आहे, दोन दोन ते तीन भीमसेनी कापुराच्या वड्या तुम्हाला टाकायच्या आहे. आणि याचं आपल्याला धूर करायचा आहे, म्हणजे त्या प्रज्वलित करायचा आहे आणि हा जो धूर याचा निघेल तर तो आपल्या घरामध्ये सगळीकडे फिरून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा असते तर ती बाहेर निघून जाते आणि सकारात्मक सकारात्मक ऊर्जा आपल्या घराकडे प्रवाहित होत असते. आपण आणखीन देखील आपल्या मुलांसाठी एक उपाय करू शकता. आता दुसरा उपाय देखील खूप अतिशय अत्यंत प्रभावी आहे. त्यासाठी मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये रक्षासूत्राचा एक धागा धागा जो आहे तर तो घ्यायचा आहे, मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि अकरा तांदूळाचे अखंड दाणे घ्यायचे आहे. हे ता-, तांदूळाचे दाणे अखंड असावे, कुठेही फुटलेले तुटलेले नसावे. अखंड तांदूळाचे अकरा दाणे त्या दिव्यामध्ये टाका. त्याचप्रमाणे एक भीमसेनी कापुराची वडी देखील त्यामध्ये टाका आणि दोन फूल असलेला लवंगा तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर पाच काळी मिरी देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि असा हा दिवा आपण लावायचा आहे. आता हा दिवा लावल्यानंतर हा दिवा आपण आपल्या मुलांवरून सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे आणि ओवाळत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी माझ्या मुलाच्या पाठीमागे असेल तर ती पूर्णपणे दूर होऊ दे, असं म्हणत तुम्हाला आपण सात वेळा हा दिवा मुलांवरून ओवाळून घ्यायचा आहे. मुलं जर शिक्षणासाठी बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर मग अशा वेळी तुम्ही अगदी मुलांच्या फोटोवरून हा दिवा ओवाळून घेतला तरी पण चालेल. आता यानंतर उतरून झाल्यानंतर हा दिवा आपण देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि एकदा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. अगदी मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल, कारण की विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते संस्कृतमध्ये आहे. बऱ्याच जणांना ते शब्दाचा उच्चार होत नाही, तर तुम्ही मोबाईलवरती लावू शकता, काहीही अडचण नाही. आणि लावल्यानंतर तुमच्या मुलांबाबत ज्या काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. आता तुम्हाला जर दोन मुले असतील तर अशा वेळेस तुम्ही हा एकच दिवा दोन्ही मुलांवरून सात वेळा ओवाळायचा आहे आणि देवघरामध्ये ठेवायचा आहे. अगदी विष्णू सहस्रनाम मुलांना जरी पठन करायला लावलं तरी पण चालेल, काहीही अडचण नाही. कोणतीही सेवा पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. त्या सेवेचा उपा सेवेचा उपायांचा लाभ तुम्हाला आज नाही तर उद्या, उद्या नाही तर एक महिन्याने, दोन महिन्याने नक्कीच तुम्हाला मिळेल. कारण आपण जितकी सेवा करतो तितका मेवा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच घडतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. उपाय करत असताना कष्ट देखील करणं गरजेचं आहे आणि कर्म देखील चांगले करणं तेही गरजेचेच आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय सेवा उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ व्हिडिओला आवर्जून एक लाईक, एक कमेंट आवर्जून करत जावा आणि इतर मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओ शेअर करत जा. तर चला सांगितल्याप्रमाणे उपाय नक्की करून बघा आणि व्हिडिओला कृपा करून एक लाईक आवर्जून करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.